नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आजचा जो दिवस निघाला तो निकालाचा दिवस निघालेला आहे. तर वनरक्षकचा निकाल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आणखी दुसरा जो निकाल लावण्यात आलेला आहे तो आहे तलाठी भरतीचा. तलाठी भरतीचा निकाल म्हणजे या ठिकाणी तुम्हाला किती गुण मिळालेले आहे हे जाहीर केलेलं आहे. लक्षात ठेवायचं, तुमची गुणवत्ता यादी अजून तयार व्हायची आहे. फक्त तुम्हाला एक्झाममध्ये गुण किती मिळालेले आहे हे जाहीर केलेलं आहे. मेरिट लिस्ट तुमची पुढच्या आठवड्यामध्ये म्हणजे दहा ते चौदा जानेवारी दरम्यान लागू शकते. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी संपूर्ण निकाल प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तुम्ही ज्या जिल्ह्यात अर्ज भरलेला असेल त्या जिल्ह्याची पी डी एफ तुम्हाला डाउनलोड करावी लागेल आणि तुम्हाला मार्क्स किती मिळालेले हे पाहावं लागेल. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी वेबसाईट दिलेली आहे Mahabhumi dot G O V dot in या साईटवर जाऊन तुम्हाला आपला निकाल पाहता येणार आहे. हे जर लिंक तुम्हाला लागत असेल तर तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध केला जाईल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करू शकता. ठीक आहे, आता या ठिकाणी सर्व जिल्ह्याची नावं तुम्ही बघू शकता, संपूर्ण जिल्ह्याचे नाव या ठिकाणी दिलेले आहे. ठीक आहे मित्रांनो, आता समजा तुम्ही अमरावती जिल्ह्यात अर्ज भरलेला असेल तर अमरावतीवर क्लिक करायचं. अमरावतीवर क्लिक केल्यानंतर त्याची जी पी डी एफ आहे हे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होणार आहे. ठीक आहे, पी डी एफ डाउनलोड झाल्यानंतर तुम्हाला किती मार्क्स मिळालेले आहे ते तुम्ही चेक करू शकता. पण केलेली आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही मार्क्स पाहू शकता. टोटल एकशे बत्तीस पेजची पी डी एफ आहे, ही व्यवस्थित चेक करून घ्यायची. ठीक आहे, आता तुम्हाला काय करावं लागेल, पी डी एफ डाउनलोड झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सर्चचं ऑप्शन दिसत आहे, तर तुम्हाला या ठिकाणी तुमचं नाव टाकू शकता किंवा तुमचा रजिस्ट्रेशन I D टाकू शकता. आपण समजा या ठिकाणी एखादा I D copy करून आणि या ठिकाणी पेस्ट करू. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, जे तुमचं नाव आहे हे तुम्हाला या ठिकाणी दिसून जाणार आहे. बघा, हा जो मी I D क्रमांक टाकलेला आहे हा आहे धीरज प्रकाश गेडाम, याला अमरावतीमध्ये एकशे त्रेचाळीस मार्क्स मिळालेले आहे. तर पूर्ण आपला I D क्रमांक टाकून तुम्ही तुमचा निकाल या ठिकाणी चेक करू शकता. ठीक आहे, जर तुमच्याकडे I D क्रमांक नसेल तुम्ही आपलं नाव टाकून पण या ठिकाणी निकाल चेक करू शकता. ठीक आहे, एखादं नाव आपण सचिन या ठिकाणी टाकू. समजा या ठिकाणी सचिन टाकलेलं आहे, तर जेवढे काही सचिन असेल पूर्ण सचिन तुम्हाला या ठिकाणी दिसून जाईल. एकूण अठ्ठावन्न सचिन आहे यामध्ये, म्हणजे ज्याचं नाव सुरुवातीला सचिनचं आहे तर या ठिकाणी असं क्ल नेक्स्ट नेक्स्ट करत जायचं, तुम्हाला पूर्ण नाव तुमचं या ठिकाणी दिसणार आहे. ठीक आहे, सचिन रमेशराव सरोदे. ठीक आहे, तुम्ही नेक्स्ट करायचं, सचिन तुपे. ठीक आहे, तुमचं नाव येईपर्यंत असं या ठिकाणी नेक्स्ट नेक्स्ट करत राहायचं, तुम्ही तुमचा निकाल या ठिकाणी व्यवस्थित चेक करू शकता. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण निकाल जो आहे दिलेल्या वेबसाईटवर अपलोड करण्यात आलेला आहे, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन निकाल डाउनलोड करू शकता. मी तुम्हाला सांगितलेलं आहे की तुम्हाला निकाला कशा प्रकारे डाउनलोड करायचा आहे, तर मी जी प्रोसिजर सांगितलेली आहे अशा प्रकारे तुम्ही आपला निकाल मोबाईलमध्ये पण डाउनलोड करू शकता. तुम्ही आप तुमचा निकाल मोबाईलमध्ये पण अशा प्रकारे पाहू शकता. अगोदर पी डी एफ डाउनलोड करायची आणि त्या ठिकाणी तुम्हाला सर्च ऑप्शनमध्ये जावं लागेल. सर्च ऑप्शनमध्ये गेल्यानंतर तुमचा I D टाकायचा, त्या ठिकाणी I D नसेल नाव टाकलं तरी तुमचा निकाल या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, साईटवर जायचं, साईटवर जाऊन या ठिकाणी ज्या जिल्ह्यात अर्ज भरलेला आहे त्यावर क्लिक करायचा आणि पी डी एफ डाउनलोड करायची, आपला निकाल या ठिकाणी चेक करायचा. सध्या जो निकाल लागलेला आहे याचा जो कट ऑफ आहे तो मित्रांनो हाय कट ऑफ या ठिकाणी लागणार आहे. म्हणजे ओपन कॅटेगरीचा जर आपण कट ऑफचा अंदाज पकडला यावरेज पूर्ण महाराष्ट्र मिळून तो एकशे सत्तर ते एकशे शहात्तरच्या दरम्यान राहू शकतो ओपन कॅटेगरीचा. ठीक आहे. आणि ओ बी सी कॅटेगरीचा कट ऑफ जो असणार आहे तो एकशे अडुसष्ट ते एकशे बहात्तरच्या दरम्यान ओ बी सी कॅटेगरीचा कट ऑफ राहणार आहे. एस सी कॅटेगरी आणि जी इतर कॅटेगरी आहे याचा कट ऑफ हा एकशे चौसष्ट ते एकशे सत्तरच्या दरम्यान या ठिकाणी लागू शकतो संपूर्ण महाराष्ट्रात. तरी मित्रांनो हा जो कट ऑफ आहे जिल्ह्यानुसार वेगवेगळा लागणार आहे. तरी प्रत्येकाने बारा जानेवारी चौदा जानेवारीपर्यंत तो अंतिम गुणवत्ता यादी सर्व विद्यार्थ्यांनी चेक करायची. ज्या विद्यार्थ्याला एकशे चाळीस प्लस मार्क आहे त्यांना थोडेफार तरी या ठिकाणी चान्स राहू शकते, पण एकशे चाळीसच्या अंदर ज्या विद्यार्थ्याला मार्क्स मिळालेले आहे त्यांची नियुक्ती या ठिकाणी होण्याचे कमी चान्सेस आहे. समांतर आरक्षण नसेल तर समांतर आरक्षण कुठलं, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, महिला यासारखं जर समांतर आरक्षण असेल तर एकशे चाळीसवाला पण विद्यार्थी या ठिकाणी लागू शकतो. त्याला एकशे चाळीसच्या वर मार्क्स आहेत त्यांनी या ठिकाणी फिफ्टी फिफ्टी चान्स राहू शकते. एखाद्या जिल्ह्यामध्ये एकशे चाळीसवाला पण या ठिकाणी लागू शकतो. एखाद्या जिल्ह्यामध्ये म्हणत आहे मित्रांनो, सर्व जिल्ह्यामध्ये नाही. तर तरी बारा ते चौदा जानेवारी दरम्यान याची अंतिम गुणवत्ता यादी लागेल. गु-, अंतिम गुणवत्ता यादी लागल्यानंतर त्यावर व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तरी अंदाजित कट ऑफ मी तुम्हाला सांगितलेला कशा प्रकारचा राहू शकतो तर ठीक आहे मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. संपूर्ण जिल्ह्याचा निकाल जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही साईटवर जाऊन डाउनलोड करू शकता. आणि जर तुम्हाला सर्व्हर प्रॉब्लेम दाखवत असेल तर तुम्ही आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण जिल्ह्यात पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.